आणि आपण आलो आहोत गुहागरच्या समुद्रकिनाऱ्यावर.
म्हणजे 3.5 ला नेली आहे ना.
हे आहे आपल्या गुहागरचं सुरूचं बन. दुपारचे 12 वाजलेत. तुम्ही इथून जर बाहेर गेलात ना तर खूप ऊन लागेल, पण आता इथे खूप गारवा आहे. आणि आपण हा सगळा जो परिसर पाहता, इथे पूर्वी दुकानं होती, खाऊची दुकानं होती, परंतु अतिक्रमण झाल्यामुळे सगळी दुकानं आता ही खाऊ गल्ली इकडे मागे आलेले आहे. तर मित्रांनो, दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण आलो आहोत आपल्या गुहागरमध्ये आणि गुहागरच्या समुद्रकिनाऱ्याकडे आपण आता जाणार आहोत. पर्यटक तर इथे कायम असतात. हे आहे आपल्या गुहागरचं सुरूचं बन. इकडे बैठक व्यवस्था केलेली आहे. मस्त हे आहेत ना, कुंट पण आहेत, पण ऊन काय लागतंय मरणाचं.
हो. मरणाचं ऊन. ती सावली बघायला कुठे बसायला बाकडे तिथे बस.
ते काय भाकरी बसायला येते. हा, तिथे बसा. खूप पर्यटक आहे तिकडे. हे आहे आपल्या गुहागरचं सुरूचं बन. गुहागर आपला तालुका आहे आणि समुद्र किनाऱ्यावर कायम गर्दी असते, पर्यटक कायम येतात. दिवाळी आहे त्याच्यामुळे आत्ता दुपारी गर्दी थोडीशी कमी आहे, पण आपण इकडे पाहू शकता इथे खूप सारी खाऊची दुकानं होती. आत्ता त्यांचं आता अतिक्रमण होत असल्यामुळे त्यांना तिकडे आता हलवून मागे नेण्यात आलेलं आहे. तिकडे आहे पोलीस ग्राउंड आणि तिथेच आहे ऐतिहासिक आनंदीबाई यांचा वाडा तिकडे आहे. सुरूच्या वनातली सुरूची झाडं थोडी कमी झालेत, काही वादळ वाऱ्यामुळे पडलेले आहेत, तिकडे आपल्याला पाहता येतील.
आपण गुहागर तालुक्यामध्ये आहोत आणि हे तालुक्याचं ठिकाण आहे. गुहागरला सुंदर असं निसर्गाने देणगी दिली आहे. कोकणातल्या एका छानशा ठिकाणी आपण आहोत. खूप सारे पर्यटक येतात आणि गुहागरचे वैशिष्ट्य म्हणजे आपण कोणत्याही ऋतूत, कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळी या, प्रत्येक वेळी इथलं सौंदर्य आपल्याला खूप छानच दिसेल. कॉलेजच्या मुलांपासून तर फॅमिली सगळी मुले माणसं इकडे असतात. विकेंड असू दे किंवा डिसेंबरच्या लास्ट वीकमध्ये तर खूपच गर्दी असते. सप्टेंबर ऑक्टोबरपासून पर्यटक येण्याची सुरुवात होते इथे. इथलं एक वैशिष्ट्य म्हणजे इथली जी वाळू आहे ती सोनेरी रंगाची आहे आणि इथला परिसर खरंच खूप छान आहे. आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण पाहताय हे सुरूचं बन, हे सुरूचं बन आहे आणि आपण तिकडे पाहाल तर खूप ऊन आहे, गरम होत आहे, पण इकडे तुम्ही एकदम शांतता आहे आणि सुंदर असा गारवा पण आहे इकडे. मित्रांनो, आपली आज दिवाळी आहे, तर दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या सगळ्यांना चांगलं आरोग्य लाभू दे, त्याचबरोबर आपल्या जीवनात एक नवीन चैतन्य निर्माण होऊन प्रत्येकाला आपल्याला यश प्राप्त होऊ दे आपापल्या क्षेत्रामध्ये, अशीच मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. छोटी मुलंही आपल्याला इकडे खेळताना दिसतील. तर मित्रांनो, आपण पाहता इथलं दृश्य. मी थोड्या वेळात तुम्हाला समुद्रही दाखवतो, समुद्राकडे घेऊन जातो. इथे आता संरक्षक भिंत बांधली आहे पाण्याच्या लाटांपासून रक्षण करण्यासाठी. हे काळ्या दगडात इथे बनवलेले आपल्याला पाहता येईल. तिकडे समुद्र आहे. आता ही खाऊची दुकानं त्या बाजूला गेले आहेत. तिकडे आपल्याला फास्ट फूड वगैरे इतर सगळे खाऊची दुकानं आहेत ती त्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतील. तिथे पोलीस ग्राउंड आहे. ही उंचच उंच अशी ही सुरूचं बन आपल्याला पाहायला मिळेल. सुरूची आपल्याला इथे झाडं पाहायला मिळतील. खूप सारी झाडं आता कमी झालीत असं वाटतंय, कारण वाऱ्यामुळे कोलमडून पडलेत.
येत आहे समुद्राकडे, मी जाऊन येतो. तर मित्रांनो, मी आपल्याला समुद्र दाखवतो आता. बाहेर आल्यावर खूप सारं ऊन आहे, पण तरी पण लोक पाण्याचा आनंद घेत आहेत. हे बघा, अशा प्रकारे इकडे संरक्षक भिंत बांधलेली आहे. आपण खरंच कोकणात या, कोकणात आपल्याला पाहण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. हो, नक्कीच करू. आपल्या इकडे काही दाखवण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत कोकणात, त्या नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तिकडे आहे अंजनवेल आणि ह्या बाजूला आहे असगोली. गुहागर ते असगोली हा पूर्ण मोठाच्या मोठा समुद्र आहे, आपण पाहू शकता. तिकडे संरक्षक भिंत, वाळू बघू शकता, पांढरी शुभ्र अशी वाळू आहे. इकडे उंट किंवा त्या गाड्या आहेत, तिकडे बोटी आहेत फिरण्यासाठी. आता खूप ऊन आहे त्याच्यामुळे थोडीशी लोकं कमी आहेत, तरी पण ह्या ऊन असून पण लोकं या सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी बाहेर आलेले आहेत. आपण जर सकाळी किंवा संध्याकाळी यायच्या 3:30-4च्या दरम्यान तर इथे खूप गर्दी आपल्याला पाहायला मिळेल. स्वच्छ समुद्र किनारा आपल्याला पाहायला मिळेल इकडे. पर्यटक ह्याचा आनंद घेत आहेत. आपण या लाटा पाहू शकता. त्या लाटांचा आवाज इतका मस्त येतो ना की हा आवाज ऐकत राहावा असा आवाज आहे, शांत आवाज आहे. मध्येच एखादी मोठी लाट येते आणि तो आवाज नैसर्गिकरित्या खूप छान असतो ऐकायला. त्या बाजूला आहे असगोली, हा पूर्ण समुद्र किनारा आहे तो असगोली गुहागर असाच आहे. 6 ते 7 किलोमीटरचा हा समुद्र किनारा आहे.
इकडून हे पाहाल सुरूचं बन, किती सुंदर असं सुरूचं बन आपल्याला इथून पाहता येत आहे. छोटी छोटी मुलंही आलेत आणि पाण्याचा आनंद घेतात. खरं तर हे बागडण्याचं वय आणि त्याचा ते परिपूर्ण आनंद घेतात. फक्त पालकांनी मुलांवर लक्ष ठेवायला पाहिजे, कारण एकट्या मुलांना सोडू नये. आणि समुद्र जितका सुंदर दिसतो तितकं इथून पाहताना हे सुरूचं बनही आपल्याला तितकं सुंदर दिसतं. आपण पाहू शकता. आम्ही लहानपणापासून इथे येतो, त्याच्यामुळे इथे इतक्या वेळी येऊन पण मन भरत नाही, इतकं सुंदर असं हे दृश्य असतं इथलं प्रत्येक वेळी. आता खूप ऊन आहे. समुद्राच्या छोट्या लाटा हळूहळू हळूहळू पुढे पुढे येतात, भरती येते आता. तिकडे ही मुलं आहेत ती मस्त फोटोग्राफी सेल्फी काढतायत, काढताना दिसतात आपल्याला. प्रत्येक क्षण आनंदात जगता यावा आणि प्रत्येक क्षणाचा ते लोक आनंद घेतात ही मुलं आपण पाहत आहे. फक्त एकदम आतमध्ये जाऊन हे करू नये. तिकडे मुलं पोहतात आहेत. आपण ही वाळू पाहत आहे. इथे खेकड्यांची घरं पाहायला मिळतील. सोनेरी अशी वाळू आहे. आपल्या गावचा जो समुद्र आहे त्याची राखाडी रंगाची वाळू आहे. इकडे आपल्याला ही पाहायला मिळते सोनेरी रंगाची. पाय भाजत आहेत एवढी वाळू ही तापले. आता तिच्या सुरूच्या बनात गेल्यावर थोडंसं मस्त वाटेल, कारण वारा, गार वारा लागेल. इकडे आपलं गुहागर असा बोर्ड लावला आहे. पर्यटकांना एकच विनंती, पर्यटक असू दे किंवा कोणतेही आपली मुलं असू दे येणारी बघायला, हे कुठल्याही प्रकारचा कचरा करू नये. आपलं गुहागर, मस्त वारा आला इथे आल्यावर, गारवा वाटला.
चल मग ठेवते हा.
जरा नम्रता सोनाला सुट्टी नसेल ना उद्या?
काय कमेंट आले ते उन्हामुळे कमेंट दिसत नव्हते अजिबात.
सनलाईट आहे जास्त ना.
काय वाचा बघूया, दिसतात काय.
तुळशीदास महिपाल, आपला फोन नंबर YouTube ID आहे का? आम्हाला आल्यास तुम्हाला संपर्क करता येईल. हॅलो.
आपल्या चॅनलचं नाव आहे story with Mandar.
हा, Namrata ताई, happy Diwali.
Story with Mandar आपण सर्च केलं तरी मिळेल.
<laughs> आणि सैजूला हॅपी खूप खूप वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि आपल्याला नंबर हवा असेल तर मी नंबर देतो, नोट करून घ्या.
आम्ही काय म्हणते,
9890
दुकानदाराचा फोन आलेला, तर त्या साड्या आलेल्या आहेत आपल्याला हो हो, न्यायला आणायला जायचं.
9890622419,
आता मी 2 दिवस आहे तोपर्यंत आणायला पाहिजे आणि बघून घेऊन घ्यायला पाहिजे ना, त्यामुळे दोघी तिघी जण जाऊया असं.
9890622419 हा माझा नंबर आहे. आपण सेव्ह करून मला कॉन्टॅक्ट केला तरीही चालेल.
उद्याच जायला पाहिजे कारण लय दिवस
9890622419. आपण ज्यावेळी कधी कोकणात याल नक्की मला कॉन्टॅक्ट करा.
कोण जाऊ
मी जितकं आपल्या सुंदर पद्धतीने आपलं जे Kokan आहे ते दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन.
गाडीवर नाही तर दोघं बसने या ना.
9890622419 हा आपला क्रमांक आहे, आपला फोन नंबर आहे.
क्वालिटी वगैरे असेल तर लगेच चेक करता येईल.
इथे आलो आणि इतकं सुंदर असं वाटतंय ना की ते वारा आहे ना तो अंगाला मस्त हे करून जातोय, थंड असा वारा आहे. तिकडे गेलो होतो थोडंसं ऊन आहे त्यामुळे परत इथे आलो, नाही तर आपल्याला पूर्ण तिकडचा तो भाग दाखवणार होतो मी. माझा मोबाईल नंबर आपण नोट करून घेतलात तरी चालेल. 9890622419, 9890622419. आणि मित्रांनो पाहू शकता की इथपर्यंत समुद्राच्या लाटा आहेत, त्यामुळे अशा प्रकारची ही संरक्षक भिंत इथे अशी तयार केलेली आहे. आपण हे पाहू शकता. मी तुम्हाला त्या संरक्षक भिंतीवर जाऊन चढून दाखवतो कशा प्रकारे ची रचना केलेली आहे ते. अशी संरक्षक भिंत पुढपर्यंत तिकडे बांधलेली आहे. त्या बाजूला आपल्याला अंजनवेलला जाता येतं, तिकडे आहे तो, तिकडे LNG RJPL नावाचा प्रकल्प आहे आणि तिकडेच L&Tने ब्रेक वॉटरचं काम केलं आहे. आणि ह्या बाजूला आहे आपलं असगोली म्हणून हा पूर्ण समुद्र किनारा 6 ते 7 किलोमीटर आहे, गुहागर ते असगोली असा हा समुद्र किनारा आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे स्टोरी विथ मंदार किंवा Mandar Hushar आपण सर्च केलं तरी पण आपल्याला माझं चॅनल दिसेल नक्कीच. आपण इथून पाहू शकता मुलं आणि जे फॅमिली आले त्या मस्त एन्जॉय करतात. एवढा ऊन आहे तरी पण इथे एन्जॉयमेंट चालली आहे. आपण 3:30-4च्या दरम्यान आला ना तर हा सगळा बीच आहे ना पूर्ण भरलेला असेल. इथे बोटिंगचीही व्यवस्था आहे.
आम्ही कॉलेजला असताना किंवा शाळेत असताना ह्या सुरूच्या बाणात इकडे येऊन अभ्यास करायचो परीक्षेच्या वेळी. बसण्यासाठी सुंदर जागा. आता इथे ही खाऊची दुकान आहेत, त्यावेळी एवढी खाऊची दुकान नव्हती, फक्त भेळचं एक दुकान होतं. काही वर्षापूर्वी हा सगळा परिसर आहे ना, इकडे असे हॉटेल्स होते छोटे छोटे, पण त्यांचं अतिक्रमण झालं, त्यामुळे तिथून सगळं ते बाजूला केलं गेलं आणि आता आपला हा भाग सगळा मोकळा दिसतो. फक्त इकडे साफसफाई असायला हवी जास्त प्रमाणात. लोक येऊन इथे कचरा करतात. फक्त एकच विनंती आपल्या सगळ्या लोकांसाठी असेल इथे येणाऱ्या, की आपली जी शहर आहेत त्यांना स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न आपण करायला हवा. प्रत्येकाचंच काम आहे. आपण जिकडे पण फिरायला जातो ती ठिकाणं स्वच्छ असायला पाहिजेत. आपल्यामुळे तिथे कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही. तिथे अजून लोकं जास्त येतील, तिथल्या सौंदर्याला कुठल्या प्रकारचा धोका आपल्यामुळे होणार नाही याची नक्की काळजी घ्यायला हवी. आपला कचरा आहे तो आपणच योग्य ठिकाणी विल्हेवाट लावायची आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे story with Mandar. Story with Mandar आपण सर्च करा. माझा नंबर आहे 9890622419. उन्हाच्यामुळे इथे एवढा प्रकाश आहे की आपल्या कमेंट वाचता आहेत, त्याबद्दल मी सगळ्यांच्या मनापासून तुम्हाला हे करतो की सॉरी म्हणतो की मोबाईलवर खूप उन्हाचे सगळे हे येतं आहे, प्रकाश येतो आहे, त्यामुळे कमेंट वाचता येत नाही आहेत. माझा मित्रसारखा फोन करतो आहे, त्यामुळे मी जरा आपले हे लाईव्ह इथेच थांबवतो.
मग चला मग मग मी काय म्हणते, मी गाडीवर नाही येईन. दोघी तिघी असं गाडीवर बसनी या म्हटलं पुढं असं.
पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
हा मग उगाच आम्ही पण जाणारच आहे तळीला उद्या, काय जरा बारीक सारीक खरेदी करायची म्हणून.
खरं तर हे बघा, अशी उंचच उंच ही
म्हणून आपण सगळेच तिथं भेटू असं आणि बघू साड्या वगैरे आणि घेऊन येऊ.
उंचच उंच हे सुरूचं बन आपल्याला इथं पाहायला मिळेल.
चालेल मग बघा मग कसं ते सांगितलं तुम्हाला. ज्योतिताईंना पण निरोप देते. त्या गेल्यात बँकेत.
आज दिवाळीची सुरुवात झाली आहे, तर दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
मग त्यांना आल्यावरती फोन कर. हो, एका पाय आणि कोणाला एक्स्ट्रा पाहिजे असेल तर त्यांनी देणार आहेत म्हणजे आता ह्यांना कुणाला पाहिजे काय आणि साडी
मित्रांनो, आपल्याला जर फिरायला यायचं असेल कोकणात तर गुहागर हे खरंच खूप छान असं ठिकाण आहे. गुहागरपासून 12 किलोमीटरवर अंजनवेल नावाचं गाव आहे. तिथे गोपाळगड नावाचा किल्ला आणि तिथलं निसर्ग सौंदर्य, लाईट हाऊस वगैरे पाहता येईल.
तर त्या देतात घ्या मग.
तर नक्की गुहागरला भेट द्या.
होय होय होय.
गुहागरपासून काही अंतरावर नरवण आहे, त्याचबरोबर हेदवीचं पालशेतचं हेदवी आहे, पालशेत आहे, गणपती मंदिर, त्याचबरोबर अनेक जुनी मंदिरं आपल्याला इथं पाहायला मिळतील.
हो, नाही आहेत त्या भरपूर सांगायला त्यांनी दिवाळीचा पण सीझन आहे ना म्हणून. तर ते बोलले तुम्ही या, तुम्हाला पाहिजे असेल तर किती मिळते ते ना.
मित्रांनो, इथे खाण्याची व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था उत्तम आहे. कोकणी अस्सल कोकणी चवीचे पदार्थ आपल्याला इथं खायला मिळेल.
म्हणून ज्योतिताईंना पण सांगा, निरोप द्या त्यांना. हा, त्या बँकेत गेल्या आहेत त्यामुळे तुम्ही सांगा. हा, ठेवू काय मग? ओके, चला.
अशी प्रकारे इथे बसण्याची व्यवस्था केलेली आहे. ग्रामीण अर्थव्यवस्था.
अनिकेत सारखा फोन करतोय.
आणि ना.
होय. तर मित्रांनो, इथेच थांबतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि पुन्हा पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.